नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
विनापरवाना विक्रीसाठी गावठी कट्टा व काडतूस घेऊन जाणाऱ्या सराईत आरोपीस घातल्या बेड्या. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सध्या गुन्हेगारीचा आलेख दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यातच अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुका म्हटलं तर गुन्हेगारी सांगायलाच नको, कारण हा एक असा तालुका आहे ज्या ठिकाणी अनेक वेळा अवैध गावठी कट्टा बाळगणे, हत्या करणे, जखमी करणे याबाबत अनेक घटना घडून गेलेल्या आहेत आणि प्रशासन का डोळेझाक करतंय हे आजपर्यंत समजलेलं नाहीये. अशातच एक वृत्त हाती येतंय की घोडेगाव ते चांदा जाणाऱ्या रोडवर विनापरवाना गावठी कट्टा व काडतूस विक्रीसाठी जवळ बाळगणाऱ्या सराईत आरोपीस काल दिनांक एक मार्च रोजीच्या मध्यरात्री सोनई पोलिसांनी जेरबंद करण्यात आले. आरोपीकडून गावठी कट्ट्यासह सात जिवंत काडतुसे व कार असा साडेपाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबतची विस्तृत हकीकत अशी की शनिवार दिनांक एक मार्च रोजी रात्री साडे अकरा साडेदहा वाजता सोनई पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांना गोपनीय बातमी मिळाली की शिवतेज शिवाजी जावडे वय तीस वर्ष, राहणार चांदा, तालुका नेवासा हा त्याचे पांढरे रंगाचे Volkswagen Vento car M H वीस सी एच पंधरा पंचेचाळीसमध्ये गावठी कट्ट्याजवळ बाळगून विक्री करण्याच्या उद्देशाने घोडेगाव ते चांदा जाणाऱ्या रोडवर येणार असल्याची माहिती मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय माळी यांनी सोनई पोलीस स्टेशनचे एक पथक तयार करून सापळा लावून दिनांक दोन मार्च रोजी रात्री बारा वीस वाजण्याच्या सुमारास घोडेगाव शिवारातील घोडेगाव ते चांदा जाणाऱ्या रोडवर धनगर वस्तीकडे रोडच्या फाट्याजवळ एक पांढऱ्या रंगाची Volkswagen Vento car M H वीस सी एच पंधरा पंचेचाळीस ही उभी असल्याचे दिसली. सदर गाडीजवळ छापा टाकण्यासाठी जात असताना सदर सराईत आरोपीस पोलीस आल्याची चाहूल लागल्याने तो गाडीचे खाली उतरून पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा त्यास पाठलाग करून ताब्यात घेत असताना त्याने झटापट करून सरकारी कामात अडथळा निर्माण केला. त्या शिताफीने ताब्यात घेऊन त्याची व कारची झडती घेतली असता त्याच्याकडे एक स्टील बॉडी असलेला गावठी बनावटीचा त्याचे बटवर काळे रंगाचे प्लास्टिक कव्हर असलेला कट्टा किंमत अंदाजे पन्नास हजार रुपये, सात जिवंत काडतुसं त्याच्या पाठीमागील बाजूस इंग्रजीमध्ये K F seven point six five असे कोरलेले असलेले किंमत तीनशे पन्नास रुपये, पांढऱ्या रंगाची Volkswagen Vento car M H वीस सी एच पंधरा पंचेचाळीस किंमत पाच लाख रुपये असा एकूण पाच लाख पन्नास हजार तीनशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. पोलीस कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर आघाव यांनी दिलेल्या तक्रारीवरून सदर आरोपी विरुद्ध सोनई पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर पन्नास ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे बत्तीस, आर्म ॲक्ट तीन पाच सात ऑब्लिक पंचवीस, मुपो ॲक्ट सदतीस एक, सदतीस तीन, एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर आरोपीस अटक करण्यात आली आहे. आरोपी शिवतेज जावळे सराईत गुन्हेगार असून याच्याविरुद्ध सोनई पोलीस स्टेशनमध्ये विविध गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय एस माळी, पोसई सूरज मेढे, श्रेणी पोसई के बी राख, police head constable Datta Gawade, police constable Dnyaneshwar Aghav, police constable Kshirsagar, home guard Vikas board Umesh Ingale, Munna Shaikh, Hussain Sayyad, Prashant Chavan यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी रोहित गवळीसह प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.